राज्यात प्रथमच दिसला 'चायनीज पाँड हेरॉन'. नेचर क्लबच्या सर्वेक्षणात दर्शन, बंगालच्या वादळात भरकटल्याची शक्यता. नेचर क्लब ऑफ नाशिकतर्फे राज्यातील पहिला रामसर दर्जा मिळालेल्या नांदूर मध्यमेश्वर वन्यजीव अभयारण्यात परतीच्या स्थलांतरित मार्गावर पक्ष्यांचे सर्वेक्षण झाले. चाळीस पक्षीमित्रांनी यामध्ये सहभाग घेतलेल्या सर्वेक्षणात चायनीज पाँड हेरॉन या पक्ष्याचे राज्यात प्रथमच दर्शन झाले. साधारणपणे सत्तेचाळीस सेंटीमीटर लांबीच्या पक्ष्याचे पंख असतात. टोक काळे असते. डोळे आणि पाय पिवळे असतात. चीन आणि लगतच्या समशीतोष्ण आणि उपोष्ण कटिबंधीय पूर्व आशियातील उथळ गोड्या आणि खाऱ्या पाणथळात तो आढळतो. बंगालमधील वादळी पावसामुळे तो भरकटल्याची शक्यता पक्षीमित्रांनी व्यक्त केली आहे. नाशिकमधील नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्यात रविवारी सकाळी सात ते दहापर्यंत झालेल्या सर्वेक्षणात दहा हजार पक्ष्यांची नोंद करण्यात आली. सहाय्यक वनसंरक्षक हेमंत उबाळे यांनी सांगितले की, पक्षी अभयारण्यात दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या विकासकामांमुळे पक्ष्यांच्या संवर्धनासाठी टायफा आणि पानवेली काढण्याचे काम केल्याने पक्ष्यांना मुबलक खाद्य उपलब्ध झाले. पक्ष्यांची संख्या वाढली. पानवेलीपासून खत करण्याचे प्रयत्न सुरू असून त्यासाठी कार्यशाळा झाली. हिवाळ्यातील सर्वेक्षणातही आशियातून भारतात स्थलांतर करणाऱ्या ब्लू थ्रोट हा अभयारण्यात विण केल्याचे बघावयास मिळाले. Greater pennant, snipe, tree pipit, yellow bittern या पक्ष्यांसह grey heron, pennant, stork, kingfisher, rosy starling आदी पक्षी देखील बघावयास मिळत असून जाकाना, पर्पल मूरहेन आणि कूट या पक्ष्यांची पिल्ले पावसाळ्यापूर्वी बघावयास मिळाली.